माळीवाडा येथे मकर संक्रांतीनिमित्त नगरकरांनी अनोख्या पद्धतीने साजरा केला पतंगोत्सव. डीजेच्या तालावर रात्रीच्या अंधारात साजरा केला लेजर शो. मकर संक्रांती निमित्ताने तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत पतंग उत्सव नगरकर साजरा करतात. या वर्षीचं उत्सवाचं वेगळेपण असं की नगरकर या उत्सवाच्या निमित्ताने रात्रीच्या अंधारात डीजेच्या आणि विद्युत रोषणाई करत पतंग उडवत होते. मकर संक्रांतीच्या निमित्ताने पतंग उडवण्याची कलाबाजी संपूर्ण महिनाभर नगरकर करतात. उई कापेच्या जयघोषात ते एकमेकाचे पतंग कापतात आणि पतंग उत्सव साजरा करतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच तेरा जानेवारी रोजी सायंकाळी नऊ वाजता नगरकरांनी हा पतंग उत्सव आयोजित करून या उत्सवाचा आनंद द्विगुणित केला.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए I power T V के साथ. दस नवंबर तक नए N Q eight A generation three processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री O L E D के साथ तीन साल की वारंटी और ई एम आई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रुपए से शुरू.
पाइए ट्वेंटी परसेंट तक cashback plus ten percent extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest E M I thirty six महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.